shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या chaturthi तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी sankashti chaturthi साजरी केली जाईल. त्यानुसार अठरा डिसेंबर रोजी sankashti chaturthi आहे. हा दिवस गणपतीची पूजा आराधना करण्याकरता विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी sankashti chaturthi साजरी होत आहे. त्यानुसार chaturthi तिथी अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने sankashti chaturthi अठरा डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, संकट, विघ्न तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्नान करायची, त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करू शकता. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर जे आहे हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची विशेष कृपा होते, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच त्यांना आवर्जून दुर्वाची जुडी ही अर्पण करायची आहे. जेव्हा आपण दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. मोदक बनवले असेल तर मोदक ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर तुमच्या मुलांकडनं जर मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या. तसेच गणपती बाप्पांचं नामस्मरण करून घ्या. आता मुलं लहान मो मोठी नाही आहेत, लहान आहेत, त्यांना बोलता येणार नाही तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे, पण त्यांच्याकडनं तुम्हाला जप हा आवर्जून करून घ्यायचा आहे. कमीत कमी तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. अशी ही सेवा गणपती बाप्पांची मुलांकडनं करून घेतल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश तर मिळतंच मिळतं, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला जल अर्पण करायचं आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय तर जो आहे तो तुम्ही एक तर सकाळी करू शकतात, म्हणजे दुपारी बारा वाजेच्या अगोदरपर्यंत करू शकतात, किंवा संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करू शकतात. अगदी लहानातल्या लहान मुलामुलीपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, त्यांना नोकरी किंवा व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, तर प्रत्येक आईने आवर्जून आपल्या मुलांकरता हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. तर आपल्याला दिवा जो घ्यायचा आहे तो मातीची पंतीच घ्यायची, तर कोणताही दिवा आपल्याला घ्यायचा नाही आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी जास्त असतात, म्हणून आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची आणि त्या वातीच्या टोकाला आपल्याला थोडंसं हळद कुंकू लावून त्याला लाल पिवळं करून घ्यायचं आहे. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेलच टाकायचं आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे पण देवपूजेमध्ये तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर मोहरीही टाकायची आहे.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला एक स्वास्तिक हे काढायचं आहे. पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाने स्वास्तिक काढायचं आहे. त्या तुपाच्या स्वास्तिकावर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या हळदीच्या स्वास्तिकवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढायचे. ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून त्या स्वा त्या स्वास्तिकच्या प्लेटवर ठेवायचा आहे आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला पाच काळी मिरी टाकायची, ज्या मसाल्यामध्ये आपण काळी मिरी वापरतो ती टाकायची. फक्त ज्या काळी मिरी आपण टाकणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या. तसेच ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या दिव्यामध्ये पाच भीमसेनी कापूरच्या वड्यासुद्धा टाकायच्या. त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्येच आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेलं सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती स्तोत्रमचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन उच्च कोटीच्या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही ही सेवा करणार आहेत त्यावेळेस आवर्जून तुमच्या मुलांना बाजूला बसवा. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा प्राप्त होणार आहे. त्यानंतर तुम्हाला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दुःख आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपल्या मुलांची एखादी कोणती इच्छा असेल ती पूर्ती करण्याकरता प्रार्थनाही करायची आहे. आता हा दिवा जो आहे आपण ह्या संकष्टीपासून लावायला सुरुवात केली की त्यानंतर आपल्याला एकवीस दिवस ही सेवा जी आहे ती करायची. म्हणजे एकवीस दिवस दररोज तुम्हाला असा हा दिवा जो आहे तो गणपती बाप्पांसमोर लावायचा. आता तुम्ही सकाळी जर ही सेवा करणार असेल तर तुम्हाला दररोज सकाळीच एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. तुम्हाला दररोज जो आहे तीच मातीची पंती घ्यायची, फक्त त्याच्यातली जी वाती आहेत त्या बदलायच्या आहेत, तसेच त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या काळी मरी मिरी आहेत त्या बदलायच्या आहेत. तुम्हाला दिव्यामध्ये तेल टाकायचे, नवीन वात टाकायची आहे. त्याचबरोबर पाच तुम्हाला कापराच्या वड्या आणि पाच तुम्हाला काळी मिरी टाकायची आहेत. अशा रीतीने दिवा जो आहे तुम्हाला दररोज गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित करायचं आहे. तसेच तुम्हाला दररोज गणपती अथर्व शीर्षम आणि गणपती स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला ही सेवा जी आहे ती एकवीस दिवस करायची. तुम्ही स्वतः अनुभव घेतील की एकवीस दिवस होई होईपर्यंत जे आहे तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला चमत्कारिक असा बदल घडलेला दिसू लागेल. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ती हळूहळू कमी व्हायला लागलेली आहेत आणि त्यांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही व्हायला लागलेली आहे. अतिशय प्रभावी असा उपाय म्हणून प्रत्येकाने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा उपाय करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth.